आपण आज नेखनूरमध्ये आलेला आहात आपण कशासाठी मुंबईला चाललात आणि कुठून निघालात आपला काय परिचय आहे मी सहदेव हो नाळे अहमदपूर तालुक्यातील या छोट्याशा गावातील शेतकरी आहे मी अहमदपूर येथून मुंबईकडे म्हणजे मंत्रालयाकडे निघत निघालेला आहे आमच्या अहमदपूर तालुक्यामध्ये हाडुळती गावामध्ये एका वृद्ध शेतकऱ्याने आणि त्याच्या पत्नीने खांद्यावर जू घेऊन धुंडे हल्ले हा विषय मंत्रालयात गेला आणि सभागृहात चर्चा होऊन सहकार मंत्री कृषी मंत्री यांनी त्या शेतकऱ्याला फोन केले आणि त्यांचं कर्ज माफ केलं हा प्रकार बघितल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की बाबा जर हे सरकार एखाद्या शेतकऱ्यानं आऊत हाणल्यानंतर खांद्यावर जू घेतल्यानंतरच कर्ज जर माफ करणार असेल तर मग आपणही मंत्रालयाकडे जू आणि नांगर घेऊन निघावे म्हणून मी विविध मागण्या घेऊन मंत्रालयाकडे निघालेलो आहे यामध्ये शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज मुक्ती झाली पाहिजे भावांतर योजना जे त्यांनी निवडणुकीमध्ये शब्द दिला होता ती मिळाली पाहिजे त्याच्यानंतर नाफेडकेने जे, नाफेड जे सोयाबीन खरेदी केले पण नोंद केली पण खरेदी नाही झाले त्यांच्या फरकाची रक्कम द्यावी तसेच गेल्या दोन हजार तेवीसपासून एम आर जेस अंतर्गत झालेल्या कामाची मजुरी शेतकऱ्याला बिल मिळालेलं नाही विहिरी गायगोटे करून तीन तीन वर्ष झाले शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळाले नाहीत याबरोबरच आता शासनाकडून मोठमोठ्या गोशाळा तयार केल्या जात आहेत आणि गोशाळेतील गायीला पंधराशे रुपये अनुदान दिले जात आहे आणि आमची मागणी एवढीच आहे की शेतकऱ्याला दहा गाईपर्यंत अनुदान द्यावं पंधराशे रुपये अनुदान दिल्यानंतर तो शेतकरी त्याची उपजीविका चांगल्या प्रकारे भागू शकतो आम्ही म्हणतो की मोठमोठ्या शेतकऱ्याला ट्रॅक्टरला अनुदान देत आहे तसंच छोट्या शेतकऱ्याला बैलासाठी अनुदान देणं देण्यात यावं अशा विविध मागण्यांच्या संदर्भात यापूर्वी मी आंदोलनं केली आहेत निवेदनं दिली आहेत आणि त्या अनुषंगाने मी मंत्रालयाकडे निघालेलं आहे तुम्हाला वाटते मंजूर होईल हो होणार कारण का मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये सध्या जोरदार चर्चा त्याच्यावर कॉमेंट्स किंवा हा विषय ताणला जात आहे आताच एका माननीय आमदाराचा फोन आला होता की बाबा मला तुमचे डिटेल्स पाठवा मला सभागृहामध्ये हा विषय घ्यायचा आहे म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा हा विषय गेलेला आहे